भविष्यामध्ये चार महिन्यानंतर कोणी भंपकगिरी करायला जर आले तर चार महिन्यानंतर तुमचा आमदार मंगेश कुडाळकरच असला पाहिजे. त्या घडामोड घडवण्याच्या पहिल्या टीममध्ये मंगेश कुडाळकर होते आणि मंगेशजी मला त्याचा कधी आपण काही गैर केलंय असं मला कधी वाटलं नाही. कारण जसं Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या मतदारसंघाला पैसे मिळतात, तसे मंत्री असून देखील त्यांच्या नेतृत्वाखाली मी जी मगाशी स्मारकं सगळी सांगितली किंवा माझ्याकडे एक फार मोठी कोकणातली शिवसृष्टी होते, या सगळ्याला Eknath Shinde साहेबांनी पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि म्हणून आम्ही जो निर्णय घेतला त्याचा पश्चाताप आम्हाला कधी झाला नाही आणि होणार देखील नाही. कारण ज्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो त्यांच्यावर अनेक वेळा टीका झाली की ते रिक्षा चालवायचे, अनेक वेळा टीका झाली की आम्ही काहीतरी वेगळं केलं. आज बुजुर्ग मंडळी या ठिकाणी आहेत म्हणून सांगतो की जो आम्ही निर्णय घेतला तो महाराष्ट्राच्या हिताचा घेतला, याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज आषाढी एकादशीच्या दिवशी झाली. पण त्या गडचिरोलीमध्ये जिथं कोण पाऊल टाकत नव्हतं त्या गडचिरोलीमध्ये जाऊन दहा हजार कोटीचा प्रकल्प उभं करण्याचं काम आमच्या सरकारनं केलं आणि फक्त दहा हजार कोटी रुपये खर्च केले नाही तर अजून पन्नास हजार कोटी रुपये खर्च करण्याचे एमओयू देखील आज आम्ही तिथून करून आलो. आणि म्हणून मुंबई ही महानगरपालिका आहे. मी देखील दोन हजार तेरा चौदाला मंगेशजी राज्याचा नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो. त्याच्यामुळे मुंबईमध्ये नक्की लोक कशी राहतात, कशा पद्धतीने राहतात, त्याच्या अडीअडचणी काय, मुंबईचा नक्की सांस्कृतिक वारसा काय, या मुंबईमध्ये नक्की खेळाडू किती राहतात, उद्योजक किती राहतात, याची सगळी जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि म्हणून मला ज्यावेळी मंगेशजींनी सांगितलं की या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आपल्याला यायचं आहे, मी नाही म्हटलं नाही. याच्या मागचा माझा स्वार्थ होता की ज्या माणसानं भूमिपूजन केलेलं आहे त्याच माणसाच्या हस्ते जर उद्घाटन होणार असेल तर ती संधी मी वाया घालवू शकत नाही, म्हणून मंगेशजी या कार्यक्रमाला मी आलो. पण मला एक अभिमानानं सांगितलं पाहिजे, तुमच्या लोकप्रतिनिधीचा मला मनापासून हेवा वाटतो. शिंदे साहेबांकडे गेल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये निधी कसा आणायचा हे आमच्यापैकी पन्नास आमदारांपैकी सगळ्यात चांगलं जर कोणाला माहिती असेल तर ते मंगेश कुडाळकरांना माहिती. बाकीचे सगळे आमदार कायमस्वरूपी शिंदे साहेबांकडे पत्र घेऊन जातात, त्याच्यावर शेरे मारून घेतात, त्याचा पाठपुरावा करतात, पण हे महाशय कधी येतात, कधी सही घेऊन जातात आणि कधी कामं मंजूर करतात हे आजपर्यंत मला देखील कळलं नाही. हे एवढ्यासाठीच सांगतोय की तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करणारा आपला लोकप्रतिनिधी आहे, त्याला आपण जपला पाहिजे, ठेवा म्हणून. कारण शेवटी अनेक कौटुंबिक अडचणी आलेल्या असताना देखील तुमच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी चोवीस तास राबणारा एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मंगेशजींकडे बघतो, तर भविष्यामध्ये चार महिन्यानंतर कोणीही भंपकगिरी करायला जर आले तर चार महिन्यानंतर तुमचा आमदार मंगेश कुडाळकरच असला पाहिजे, हा संकल्प आपण देखील सगळ्यांनी केला पाहिजे. कारण या महाराष्ट्राला जे अतिशय स्वाभिमानी आणि आदर्श लोकप्रतिनिधी मिळालेले आहेत त्याच्यातला एक प्रतिनिधी आमचा मित्र मंगेश कुडाळकर आहे, हे सांगताना देखील मला मनापासून आनंद होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाची कामं ही होत राहतात, रस्त्याची कामं होतील, गटारांची कामं होतील, अशा सभागृहांची कामं होतील, परंतु जो माणूस तुमच्या कुटुंबातला माणूस चोवीस तास म्हणून चोवीस तास अहोरात्र मेहनत करतोय त्याला जपणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. याचं एक उदाहरण मी तुम्हाला महाराष्ट्राचं सांगतो, मतदारसंघ सांगत नाही. एक महाराष्ट्रातला मतदारसंघ असा होता की त्या ठिकाणी तीन चार वेळा निवडून आलेला आमदार काही गैरसमजामुळे पराभूत झाला. पराभूत होऊन सहा महिने झाले नाही, अख्ख्या विधानसभेच्या मतदारसंघानं त्या मत-, मतदारसंघामध्ये उठाव केला. जो पराभूत झालेला उमेदवार होता त्याला जाऊन सांगितलं की आता कधीही जरी निवडणूक लागली तरी तुम्ही पन्नास हजाराच्या वर मताधिक्याने निवडून याल, पण वेळ गेलेली होती, ती वेळ साडेचार वर्षानंतर आली. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज आमचे अधिकारी जरी व्यासपीठावर असले तरी ते देखील मतदार आहेत, त्याच्यामुळे शासकीय कामात राजकीय भाषण केलं म्हणून मला तर काय फरक पडत नाही आणि मी कधी घाबरलो पण नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. अजून एक मंगेशी मी तुम्हाला आठवण करून देतो, आपण या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर मी तुमच्या मतदारसंघामध्ये आलो, मला देखील थोडं कुतूहल होतं की मुंबईच्या लोकांनी Eknath Shinde साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय, तिथल्या लोकांचं नक्की म्हणणं काय. ज्यावेळी पहिल्यांदा मंगेश कुडाळकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये पाऊल टाकलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी Eknath Shinde साहेबांना सांगितलं, साहेब मुंबई आपल्या सोबत आहे, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मंगेश कुडाळकरांच्या मतदारसंघातली लोक आहेत. आणि म्हणून प्रामाणिकपणानं न्याय देण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब घेत आहेत. आज माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने इथं बसल्या आहेत. महिलांसाठी ज्या योजना Eknath Shinde साहेबांनी ज्या आणल्या त्या मागच्या इतिहासात कधी आलेल्या नव्हत्या. आज ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या खाली आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय जर कोणी घेतला असेल तर माझ्या मुख्यमंत्र्यांनी घेतलाय, माझ्या सरकारने घेतलाय, याचा मला सार्थ अभिमान आहे. पण मंगेशजी, मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक या योजनांचा आढावा घेतो. अजूनही इथं भाजपाचे देखील कार्यकर्ते उपस्थित आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे देखील आपल्या बरोबरचे असतील. आपण पुढचे दोन महिने मिशन म्हणून राबवलं पाहिजे, कारण महिला भगिनींना जी काही ताकद आर्थिक नियोजनासाठी घर घरच्यासाठी लागते त्याच्यामध्ये सरकारचा वाटा असावा म्हणून आपण या सगळ्या योजना राबवलेल्या आहेत. आपल्याला आठवतं, ज्यावेळी आपण शेगडीकडे जातो आणि शेगडी पेटवतो त्यावेळी जेवण शिजतंय कधी आणि मी शेगडी कधी बंद करते हा देखील आर्थिक नियोजनाचा भाग महिलांकडे असतो आणि या नियोजनामध्ये सरकारची मदत असावी म्हणून महिला भगिनींना देखील दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि हे राज्य सरकार देशात देशातलं पहिलं राज्य सरकार आहे.